बटाटे उकडून घेतल्यात, आता साल काढून घेऊ. बारीक करून घेते आता खिसणीने. बारीक करून घेतले आता. हिरवी मिरची खलबत्त्यात चांगलं ठेसून घेऊ. हिरवी मिरची, लसूण, मीठ, लसूण, मीठ असं ठेसून घेऊया. बारीक बारीक करून घ्यायचं. आता बटाटा टाकून घेते. ओवा टाकून घ्यायचा, हळद टाकून घ्यायची, मग थोडी लाल मिरची, कोथिंबीर बारीक चिरून घेऊया आणि मिक्स करून घ्यायचं. चांगलं मळून घ्यायचं बारीक करून. बघा छान असं मळल्या गेले बारीक. खिसणीने खिसून घेतल्यामुळे गाठ राहत नाही. पीठ मळून ठेवलेलं आहे, आता करून घेऊया पराठे. छोट्या छोट्या निवत लाटतो तसं लाटून घ्यायचं बारीक. असं लाटून घेऊन भरलं ना मग फुटत नाही आहे पराठा. आणि पुरण भरतो तसं आपण भरलं की मग पराठा फुटतो, म्हणून मी असंच करून घेते. असं छान असं लाटल्या जातो मस्त. तव्यामध्ये टाकून घ्यायचं तर मस्त. छान असं भाजून आलटून पलटून भाजून घ्यायचा. खरपूस होईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं. हे बघा किती छान दिसतोय.
मी कधी पण करताना असेच करत असते पराठे, म्हणजे फुटायचं काही हेच नाही राहत. असं करून घ्यायचं बारीक. सगळीकडे पसरल्या पण जाते त्यातली भाजी आहे ना बटाटे, ती पण पसरल्या जाते सगळीकडे. थोडं लाटण्याला हे चिटकतं पण इतकं पण नाही फुटत. माझ्या मुलींना असेच पराठे आवडतात. डब्यासाठी करून घेते, त्यांच्या डब्याला लागतात त्यांना. आज पूर्वा म्हणली मम्मी डब्याला पराठेच दे, दही आणि पराठे घेऊन जाणार आहे डब्याला पूर्वा. किती छान झाले बघा. आता पटकन लाटून घेते, झाले.